मध्ये गाड्या घेऊन चुकणार आहे का दोन मध्ये आणि राहिलेली गाड्या नोंदवच्या गाडी सुटली गाडी सुटली या मदारातली पहिला गाठ सुटला आणि पहिल्या गाडात एकच गाडी सुटली सुंदर अशी डोळ्याचा पारने भेडणारी गाडी पोहते उजलेला बका सुरणी डावीला नाईन वन सिक्स सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रेव्हर बबलू ड्रेव्हर किल्ले मच्छिंद्र गाड अतिशय सुंदर येऊ द्या चला गाडी क्रमांक दोन येऊ द्या कमिटी गाडी क्रमांक एक चा निकाल निकाल आणि निकाल गाडी क्रमांक एक चा निकाल आहे तास क्रमांक तोंडवर धावलेली गाडी